सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Maharashtra Swabhiman पक्षाने प्रचारात आघाडी घेतली आहे. यामुळे शिवसेनेच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. निलेश राणेंना जिल्ह्यात मोठं मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वासही अंकुश जाधव यांनी व्यक्त केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय निलेशजी राणेसाहेब यांचे प्रचार अगदी रत्नागिरीपासून सिंधुदुर्गामध्ये जोरदार अगदी सुरू आहे आणि तळागाळातील कार्यकर्ता, स्वाभिमान पक्षाचा कार्यकर्ता ही निवडणूक स्वतःच लढवत आहे. अशा प्रकारच्या आवेशाने आणि अशा इच्छेनं अगदी घराघरात जाऊन आमची जी पक्षाची निशाणी आहे फ्रीज हे घरोघरी पो पोचव पोचवत आहेत आणि जोरदार आम आमच्या पक्षाने प्रचार यंत्रणा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राबवलेली आहे. आणि त्याच्यामुळे शिवसेना भाजपचे उमेदवार जे विनायक राऊत आहेत, विद्यमान खासदार, त्यांनी कुठल्याही प्रकारची कामं या मतदारसंघात गेल्या वर्ष या गेल्या पाच वर्षात म्हणावी तशी केली नाही, त्याच्यामुळे त्यांचा पराभव निश्चित आहे. आणि येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमुळे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे लोकप्रिय उमेदवार निलेशजी राणे साहेब हे खासदार म्हणून लवकर आपल्याला दिसतील. आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षाचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जोरदार आमची प्रचार यंत्रणा सगळे कार्यकर्ते कामाला लागले. मुद्दा मी उल्लेख इथं मी करेन की गेल्या पाच वर्षामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, मंत्री महोदय आहेत आणि खासदारसुद्धा आहेत, परंतु यांनी म्हणावा तसा विकास या जिल्ह्यातील लोकांसाठी त्यांनी केलेला आहे. कुठल्या प्रकारची कामं केलेली, फक्त खोटं बोलायचं, रेटून बोलायची आणि आश्वासनं द्यायची आणि भावनिक लोकांना आव्हान करायचं आणि मतं प आपल्या स्वतःच्या पारड्यात पाडून घ्यायचं, असा त्यांचा मागील काही वर्षाचा कार्यक्रम होता. परंतु या आगामी निवडणुकी म्हणजे आता निवडणूक सुरू आहे त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेतील त्यांचा हा डाव ओळखला आहे. ही लोकं फक्त राणे साहेबांवर टीका करतात, राणे परिवारावर टीका करतात, परंतु कामं मात्र करत नाही. ज्या प्रकारे मागील पाच वर्षामध्ये डॉक्टर निलेशजी राणे साहेब असतील खासदार म्हणून ज्यांनी केलेलं काम लोकांच्या नजरे नजरेसमोर होतं आणि आहे. शिवाय आमचे पालकमंत्री म्हणून त्यावेळी आदरणीय दादांनी मोठ्या प्रमाणात विकास निधी गेल्या अनेक वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये केला आहे आणि तो लोकांच्या नजरेसमोर आहे. त्यांनी कशाही प्र कसल्याही प्रकारचा शिवसेनेच्या लोकांनी विकास कामं इथं केलेले नाही ही दिसून येतात आणि त्यामुळे आमचा पक्षाचा विजय निश्चित आहे आणि कार्यकर्ते आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते उत्साहाने काम घराघरात जाऊन आमच्या पक्षाची निशाणी जी फ्रीज आहे ती लोकांसमोर पोहोचवतात आणि लोकांमधून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. लोकांमधून आम्हाला फोन येत आहेत की यावेळी आम्ही मत देणार ते आदरणीय निलेशजी राणे साहेबांना देणार आहे, कारण कोकणच्या विकासासाठी राणे परिवाराची गरज आहे आणि जास्तीत जास्त आदरणीय नारायणराव राणे साहेब यांच्या माध्यमातून विकास होऊ शकतो याची खात्री लोकांना झाली, त्यामुळे आम्हाला वाढता प्रतिसाद मिळतो. दुसरं एक आवर्जून सांगेल मी सेनेच्या बाबतीत, सेनेचे जे पक्षप्रमुख आहेत त्यांनी जी आरक्षणासंदर्भात घेतलेली भूमिका आहे ही विशेषतः जो माझ्या ज्या जिल्ह्यातील किंवा मतदारसंघातील जो दलित समाज असतील, बहुजन समाज असतील, ओबीसी समाज असतील यांच्या मुळावर आणणार आहे. कारण त्यांनी ज्यावेळी मराठा आरक्षणासंदर्भात मोठमोठी आंदोलनं झाली, त्यांनी मराठा समाजाला तर दुखवलं होतं, त्यांच्या म मराठा आमच्या समाजाचा मोर्चा निघाला, त्यांना मुका मोर्चा म्हणून त्याची अवहेलना केली होती. याचा बदला निश्चितपणे मराठा समाज बांधव निश्चितपणे घेतील आणि राणे साहेबांच्याच पाठीशी आहे म्हणजे ही राहतील. परंतु त्यांनी त्यावेळी असंही सांगितलं होतं की की जे उद्धव ठाकरे पक्षप्रमुख आहेत त्यांनी सांगितलं होतं की आर्थिक निकषावर आरक्षण असायला हवं होतं. मुळात ही त्यांची मागणी किंवा त्यांनी जी मागणी लावून धरली मुळा मुळात ही घटना विरोधी आहे, घटनेच्या विरोधात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी आरक्षणाच्या माध्यमातून विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी एक राजमार्ग दाखवला होता किंवा सत्तेकडे असेल किंवा शैक्षणिकदृष्ट्या असेल, हा आर्थिक विकासाच्या दृष्टीने जाणारा एक मार्ग होता. आरक्षणाच्या माध्यमातून या समाजाचा विकास झालेला आहे. परंतु उद्धव ठाकरे आणि शिव भाजप वगैरे असतील यांना आर्थिक निकषावर आरक्षण हवं अशा प्रकारची मागणी करतात. या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करतो, जो बहुजन समाज असतील, ओबीसी समाज असतील, चर्मकार असतील, धनगर समाज असतील, बौद्ध समाज असतील, दलित समाज असतील, यांना मी हात जोडून विनंती करतो की या निवडणुकीत आमच्या समाजाने अगदी डोळे उघडे ठेवून मतदान करायचं आहे. का करायचं आहे? येणारा काळ आपल्यासाठी फार धोकादायक. ही जी मंडळी जी सध्या सत्तेत आहे, देशामध्ये असतील, राज्यामध्ये असतील, ही जी आहे ती घटना विरोधी लोक सत्तेमध्ये आहे. त्यांना फक्त बाबासाहेबांचा फोटो निवडणुकीला लोकांना दाखवण्यासाठी ते लावतात किंवा त्यांच्या फक्त लोकांना भासवतात की आम्ही आमचं आम्ही आंबेडकर अनुयायी किंवा आम्ही आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं प्रेम आहे, अशा प्रकारचं बेगडी प्रेम शिवसेना भाजपची मंडळी हे दाखवतात. परंतु प्रत्यक्षात घटनेच्या विरोधी ही लोक जाऊन काम करतात. आमच्यासाठी मारक आहे, कारण जे आरक्षण आहे ते सामाजिक जाती व्यवस्थेवर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले, अभ्यासपूर्ण अशा प्रकारे बाबासाहेबांनी राज्यघटना देशाला दिली आणि त्याचाच उपयोग आमच्यासारख्या वंचित लोकांना होतोय. परंतु दुर्दैवानं ही जर मंडळी पुन्हा सेना भाजपची लोक जर सत्य झाली तर खऱ्या अर्थानं आमच्या बहुजन समाजाचा ऱ्हास होईल आणि जे पेशवेकालीन जशी परिस्थिती तशीच येणार की काय अशा प्रकारची भीती आमच्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये निर्माण होईल. म्हणून माझ्या या सगळ्या लोकांना आव्हान आहे की आमच्या बहुजन समाजात की येणाऱ्या निवडणुकीत जे आरक्षणाच्या बाजूने आहे, आंबेडकरी अनुयायावर प्रेम करणारे असे राणे कुटुंबीय आहे ज्यांनी नेहमीच जिल्ह्यातील जो बहुजन समाज आहे, दलित समाज आहे यांच्यासाठी नेहमीच प्रेमाची वागणूक दिली, त्यांना जिथं संधी असेल ते रा राजकारणाच्या मोठ्या मोठ्या पदावर संधी दिली आणि नेहमीच या समाजात वावरले असे आमचे निलेशजी राणे साहेब जे नियमित ज्यांनी सांगितलं की आमदार नितेशजी राणे साहेब यांनी भूमिका मांडली, ज्यावेळी आरक्षणासंदर्भात चर्चा सुरू होती त्यांनी भूमिका एक मांडली की नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या प्रकारे राज्यघटनेत तरतूद केली, जसं आरक्षणाची तरतूद केली तशीच ती असावी, आर्थिक निकषावर आपला विरोध आहे अशा प्रकारची भूमिका आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब आणि निलेशजी राणे साहेब यांनी मांडलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे माझी या माध्यमातून जिल्ह्यातील सगळ्या आमच्या आरक्षित जो समाज आहे त्यांना माझी विनंती आहे, आव्हान आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये डॉक्टर निलेशजी राणे साहेबांवर भरघोस मताने विजयी करा.